ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याच्या प्रसंगावधानामुळे वृद्ध महिलेला जीवनदान मिळालं आहे. कल्याण पश्चिमेकडील गांधारी पुलाखालून वाहणाऱ्या उल्हास नदीवर फुले टाकण्यासाठी एक वृद्ध महिला आली होती. मात्र काही वेळाने ही महिला त्या ठिकाणी दिसत नसल्याचे एका नागरिकाने पाहिले. त्यांनी याबाबत गांधारी पुलवरा त्यांनी याबाबत गांधारी पुलावर कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला माहिती दिली. हे ऐकताच पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या ट्रॅफिक वॉर्डनसोबत नदीत उडी मारली. नदीत त्यांना महिलेची साडी दिसली. साडीला खेचताच महिलेचा हात पोलीस कर्मचाऱ्यांच्या हाती आला. महिलेला सुखरूप पाण्याबाहेर काढण्यात आले. महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मच्छिंद्र चव्हाण असे या धाडसी व प्रसंगावधान राखणाऱ्या वाहतूक पोलीस हवालदाराचे नाव आहे. मच्छिंद्र चव्हाण यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे या वृद्ध महिलेला जीवनदान मिळाले आहे. कल्याणजवळील गांधारी येथील एका सोसायटीमध्ये सुनंदा बोरसे या बहात्तर वर्षीय महिला आपल्या कुटुंबासह राहतात. सुनंदा बोरसे या महिला फुले टाकण्यासाठी नदीजवळ आल्या होत्या. आज दिवसभरात कोसळणाऱ्या पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली होती. सुनंदा या खाली उतरल्या. एका प्रत्यक्षदर्शी नागरिकाने नदीकिनारी गेलेली महिला दिसत नसल्याची माहिती जवळच गांधारी पुलावर वाहतूक नियंत्रणासाठी कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलीस हवालदार मच्छिंद्र चव्हाण यांना दिली. मच्छिंद्र चव्हाण यांनी वॉर्डन संजय जयस्वाल यांच्यासह थेट नदी किनारा गाठला. पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली होती. काही अंतरावर त्यांना महिलेची साडी तरंगताना दिसली. संशय आल्याने मच्छिंद्र व त्याचा वॉर्डन जयस्वाल दोघेही पाण्यात उतरले. त्यांनी साडी पकडली असता वृद्ध महिलेचा हात त्यांच्या हाती लागला. गाळात ही महिला रुतली होती. या दोघांनी वृद्ध महिलेला पाण्याबाहेर काढत तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. सुनंदा बोरसे असे या महिलेचे नाव आहे. वाहतूक पोलीस हवालदार मच्छिंद्र चव्हाण व ट्रॅफिक वॉर्डन संजय जयस्वाल या दोघांच्या प्रसंगावधानामुळे बहात्तर वर्षीय वृद्ध महिलेला पुन्हा जीवनदान मिळाले. त्यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पोलीस अंमलदार एकोणीसशे शहाण्णव मच्छिंद्रनाथ श्रीचंद चव्हाण. मी सध्या कल्याण शहर वाहतूक शाखा या ठिकाणी कर्तव्य करत आहे. मला आज नऊ वाजेपासून सकाळी एकवीस वाजे संध्याकाळी एकवीस वाजेपर्यंत गांधारी ब्रिज या ठिकाणी कर्तव्य करण्याबाबत नेमण्यात आले होते. साधारणतः साडेदहा ते पावणे अकराच्या वाजेच्या दरम्यान एक नागरिक माझ्या चौकीसमोरून आला आणि मला बोलला, साहेब, उल्हास नदीमध्ये एक महिला उभी होती, परंतु ती आता दिसत नाही. त्यानंतर मी लागलीच माझ्या चौकीच्या मागेच उल्हास नदी आहे, त्या ठिकाणी मी पळत गेलो आणि पळत गेल्यानंतर आज काल पाऊस जास्त पडल्याने नदीला पाण्याचा प प्रवाह जास्त होता, तर मला एक पिवळ्या कलरची साडी दिसली. साडी दिसल्यानंतर माझ्या मनात एक हे व्यक्त झालं की ही शंभर टक्के महिला असावी. तर मी लागलीच माझा वार्डन आणि मी पाण्यामध्ये जाऊन नंतर त्या महिलेला पाण्यातून काढून बाहेर आणले. बाहेर आणल्यानंतर सदर महिला यांच्या पोटावरती स्पर्श करून तोंडावाटे जेवढं पाणी निघता येईल तेवढं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या महिलेच्या नाडीला हात लावले असता की म महिला जिवंत आहे असा सम असं असं समजल्यानंतर मी लागलीच प्रायव्हेट रिक्षा बोलून वेदांत हॉस्पिटल गांधारी ब्रिज या ठिकाणी दवाउपचारासाठी तात्काळ त्यांना मी दाखल केले. दाखल केले त्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी डॉक्टरांना विचारले असता डॉक्टर बोलले की सदर महिला जिवंत आहे आणि महिलेवरती उपचार चालू आहे, त्यांच्याबरोबर त्यांचे मुलं वगैरे नातेवाईक आहेत.